एस ट्रेडर्स घोटाळ्यातील मुख्य एजंट संदीप वायगडेला अटक, 10 लाखांची कार व सोनं जप्त. एस ट्रेडर्स कंपनीने गुंतवणूकदारांना विविध आमिषे दाखवून लाखो रुपये उकळून फसवणूक केल्याप्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात कंपनीचा प्रमुख एजंट संदीप लक्ष्मण वायगडे, वय 39, राहणार पाटील गल्ली, उजगाव, याला दिनांक 4 जुलै 2025 रोजी अटक करण्यात आली असून 11 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तपासादरम्यान आरोपीच्या सर्व बँक खाती गोठवण्यात आली असून एस ट्रेडर्सकडून मिळालेल्या पैशातून खरेदी केलेली 10 लाख रुपये किमतीची ब्रिझा कार जप्त करण्यात आली आहे. तसेच मुख्य आरोपी लोहितसिंग सुभेदारासेकडून मिळालेले 13 तोळे सोनं वायगडेनं तारण ठेवून कर्ज घेतल्याचं निष्पन्न झाले असून त्याचे जप्तीचे कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. सध्या या प्रकरणात 38 आरोपी असून यापैकी 19 जणांना अटक झाली आहे. त्यांच्या विरोधात न्यायालयात दोषारोपपत्र सादर करण्यात आले आहे. आरोपींकडून जप्त करण्यात आलेल्या स्थावर आणि जंगम मालमत्तेवर एमपीआयडी कायद्यांतर्गत कारवाई सुरू असून शासनाने यासाठी विशेष आदेश जारी केले आहेत. पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.